आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. आज दत्त जयंतीचा उत्सव सर्वत्र साजरा केला जातोय. अक्कलकोट येथील स्वामी समर्थ मंदिराचा दत्त जयंती उत्सव पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. अक्कलकोटचे स्वामी समर्थ हे दत्ताचा अवतार मानलं जातात, त्यामुळे तिथं दत्त जयंतीला भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही अक्कलकोट नगरीत मोठ्या प्रमाणात भाविक दाखल झाले. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेशासह राज्यातील विविध भागात भाविक दर्शनासाठी अक्कलकोटमध्ये आलेत. भाविकांच्या गर्दीनं गावाला जत्रेचं स्वरूप प्राप्त झालंय. दत्त जयंती निमित्त स्वामींच्या मंदिराला आकर्षक सजावट करण्यात आली आहे. भाविकांची गर्दी पाहता वाहतूक कोंडीची समस्या होऊ नये म्हणून ठिकठिकाणी पोलीस तैनात करण्यात आले. कोरोनाच्या नवीन व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवर भाविकांना मास्क वापरण्याचं आवाहनही करण्यात आलंय. श्री दत्ताचा अवतार मानल्या जाणाऱ्या स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी अगदी पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केली आहे.
कुठून आलात माऊली तुम्ही?
मी आले आसनगाववरून, शहापूर ठाण्यामधून, ठाणे जिल्ह्यातून. आणि स्वामींच्या भेटीची खूप इच्छा होती माझी. मी स्वामींना म्हटलं, स्वामी मला तुमच्या भेटीसाठी यायचं आहे आणि स्वामींनी मला 24 तासाच्या आत इथे बोलून घेतलं आणि एवढ्या चांगल्या दिवशी बोलवलं, त्याच्यासाठी स्वामींचा मी मनापासून आभार मानते.
स्वामींचं दर्शन झालं, आज काय भावना आहे?
आज खूप भारी वाटतंय मला, स्वामींचं दर्शन झालं आणि दिवस पण तसा चांगलाच आहे.
इथून गाणगापूरला जाणार आहात?
हो, जाणार आहे.
कुठून आले तुम्ही?
मी कल्याणवरून आली आहे, ठाणे जिल्ह्यामधून. आज दत्त जयंती या निमित्ताने आम्ही इथे आलो आणि जेव्हा आम्हाला समजलं की दत्त जयंती आहे तेव्हा आम्हाला खूप भारी वाटलं.
स्वामींचं दर्शन झालं?
हो, खूप मस्त झालं दर्शन, खूप भारी वाटलं, खूप मस्त.